गाईज, तर आता वाजलेले 2 आणि आम्ही चाललो जेजुरीला. तुम्ही बघत राहा, मजा घ्या. आणि खूप दिवसातून ब्लॉग बनवतोय, कारण की आता नवीन मोबाईल घेतलेला आहे मी, त्याबद्दल नवीन पासून सुरुवात करतोय आता. आणि बघत राहा, मजा घेत राहा, आम्ही खूप मजा करणार आहे. शेवटपर्यंत बघत राहा. चला भेटूया नंतर.
आता आम्ही निघलो जेजुरीला. आता वाजलेत 12. सगळी पवार परिवार, आम्ही कुटुंब सहपरिवार निघलेलो आहोत आता.
कुठलं सँडिंग घेतला का?
जर्किंग घेतला, तुम्ही काय बोला त्याबद्दल?
पण नवीन आहेत त्याचे.
एक केदारनाथ चांगलं.
अजून काहीतरी बोल.
काय नाही.
जर्किंग कितीचा घेतला ते जर्किंग वगैरे, सॅमचा जर्किंगच्या बारेमध्ये काय बोलायचं तुम्हाला आणि तुमचं?
काहीच नाही, त्यांनी इनर वगैरे घातल्या.
ओ my God, तिकडे मॅची करायला चाललाय वाटतं. इनर माझं नाही ना इनर आहे. जय मल्हार. चला पवार परिवार, पवार परिवार नाही ऐकणार, राडा होणार, राडा होणार. आता फायनली आम्ही इथं पोहोचलेलो आहेत बघा. आता पोहोचलेलो आहेत आम्ही इथं.
Good morning.
आणि आता चाय पण झालेला आहे आमचा आणि चाय पितात बघा. बोल काहीतरी.
Good morning.
चला आता बघा पुढं काय आहे ते दाखवतो तुम्हाला, मजा घ्या.
गडावर.
बघा आता कुठे जायचं आहे? येळकोट. ते बघा तिथं चाललेलो आहे. गाईज, आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहेत बघा. फायनली मंदिरात पोहोचलेलो आहेत. गणपती बाप्पा मोरया. बघा बघा बघू शकता. येळकोट येळकोट, जय मल्हार. गाईज बघा आता दर्शनासाठी चाललोय. तर दर्शन तर घेणार, नंतर बघा पुढे. येळकोट येळकोट सदानंदाचा.
जाऊन आला, तिथूनच बाहेर आला.
बघा पोरा आपली, आपली पोरा अलंकार पवार, यंगस्टारचे कप्तान. आता बघूया आले जेजुरीला. बोल ना. नाही ना. आणि आमचा कॅप्टन लागलाय ना, हे बघ ना, हे बघ, हे बघ.
बॅटची गरज नाही, आम्ही त्या आटी आलो एक स्ट्रॅटेजी म्हणून. आम्ही खिशात का आणलाय ना, खिशात तो कोणालाच माहिती नाही, खिशात आणला आम्ही काहीतरी.
रांगेत चला, रांगेत चला, रांगेमध्ये घुसण्याचा कोणी प्रयत्न करू नका.
काहीच आता आम्ही खाली उतरतो, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि जे काय आहे ते खूप मजा केली. तुम्हाला तुम्ही बघितली असेल आता किती वरती आम्ही मजा केली. आता खाली तर दाखवतो काय काय करतो ते आम्ही, आणि घरी गेल्यावर तर बघा सा तुमची घरी गेल्यावर एकदम प्रॉपर डीजे सेटअप वगैरे एकदम राडा होणार आहे. राडा, पोरं नाही ऐकणार, राडा करणार. आणि हा व्ह्यू बघा. चला मग भेटू आता पुढं काय दाखव होतोय ते दाखवतो तुम्हाला. आता जातो ना, नाश्ता करतो. चला मग बाय बाय. गाईच आता थांबलेलो तिथं नाश्ता करायला पुण्यामध्ये. बघा मी नाश्ता नाही, आईस्क्रीम घेतलेली. बघा नाश्ता करायला थांबलेले ते. बघा आमचे लोक नाश्ता करतात, मी आईस्क्रीम करतो. चला बाय बाय. बैल आहे तिथं बघा. चला गाईज आता पोचलेलो घरी आणि आता आमचा डीजे वगैरे सेटअप सगळं लागलेलं आहे. आता तुम्ही बघत राहा आणि मजा घेत राहा. आता शेवटला खूप मजा करणार आम्ही. चला let's go.